नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल, तलाठी भरतीची तयारी करत असाल, सोबतच इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी स्पेशल 1 जानेवारी 2026 पासून आपण आपल्या या चॅनलवरती अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा संपूर्ण सिलेबस फ्रीमध्ये शिकवणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी फक्त आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला काही सेकंदामध्ये व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, चॅनलसोबत जुळून राहा, तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची सखोल पद्धतीने तयारी करता येणार आहेत. आता प्रश्न बघा काय विचारलेला आहे की एका आयातेची लांबी 15 सेंटीमीटर आणि रुंदी 10 सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती, म्हणजे आयाताचे क्षेत्रफळ विचारले मित्रांनो. कशाचं? आयाताचे क्षेत्रफळ विचारलंय. मग आयाताचे क्षेत्रफळ जर विचारले तर लक्षात ठेवा, कधीही आयाताचे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे तर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी म्हणजेच लांबीचा गुणाकार रुंदीसोबत करायचा आहे. आता बघा या प्रश्नाला सोडवायचं आपल्याला, तर मी तुम्हाला सांगितलंय की लांबी दिलेली आहे आणि रुंदी दिलेली असेल तर काय करायचं, तर आयाताचे क्षेत्रफळ विचारले, मग आयाताचे क्षेत्रफळ या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे, लांबी गुणिले रुंदी घ्यायची. मग लांबी किती दिलेली आहे 15 सेंटीमीटर, रुंदी दिलेली आहे 10 सेंटीमीटर. या दोन्ही संख्येचा जर गुणाकार केलं किती येईल, 150 येईल. 150 चौरस सेमी हे या ठिकाणी आयाताचे क्षेत्रफळ आपल्याला मिळालेलं आहे. पर्याय बी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीने दररोज शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.